सांगते मी तुला रे देवायाच घडीला.
हा हा हा
ते बाबड्या नाही का, सारा गावभर करू राहिलाय. ती निकी आली पळून अन नांदा.
नुसते अशी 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 चालते भाऊ गावात. छायला. आली का काही परत निकी? हा आईला दोन दिसाड ती भाऊ दिसाड. हिचं नवऱ्याचं काय भांडण झालं काय काय मग? हा अरे बाबा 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 बाबा. हा अय निके, आली काय तू परत माहेर आला?
तुला काय करायचं? माझ्या माग माग काय करू राहिला?
टाइमपास
टाइमपास इथं काय टाइमपासला आले काय मी?
दिसली म्हणून आलो मी तुला विचारायला. हा
तू आहे ना दरवेळेस दरवेळेस आहे ना माझ्या माग माग लोंढा नको व्हायच, जाऊ जाय निघ, मला जाऊ दे माझ्या घरी.
कमून निके,
काय
तू काही ननन जाव बिव काही तारा देते काय तुला?
तुला काय घेणं देणं आहे आमच्या घरच्या पंचायती करून?
अरे तू दिसाड येतीस तू हप्त्यातून दोन तीन वेळेस येतीच हो.
तुझ्या घरी येते का राहायला मी?
माझ्या घरी जरी नसली येत तरी. हा
तुला काय पंचायती पण गप ना बाबा, तू मला जाऊ दे ना घरी. कवाशी नुसतं माग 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 फिरतोय. तुला बरं वाटत का अशा बायाच्या माग येईन?
तो नंदन जावं तुला तारा देतील असेल आहे की नाही?
बाई
का तो नवरा देतोय? सांगते मी तुला रे देवायाच घडीला, हो घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, ननंद माझी चावट बाई सांगन नवऱ्याला, ग बाय बाय सांगन नवऱ्याला, सांगते मी तुला रे देवायाच घडीला, हो घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. असं झालेलं आहे का तू ऐकलं आहे ना?
हम्म, ते कसं काय असं ना, मी माझं बघून घेईन. नको माय फाटक्यात टांग घालू, ग बस ना बाबा.
अं, जाऊ दे मग, नसला नवरा नाही तर मग काय कशाला तरी जाते तरी हो, राहीतच.
तुला काय करायचं? मी नांद नाही ते इथंच राहील.
आता काय करायचं काय सांगू आता तुला हो, मला बरोबर वाटत नाही रे.
हा का?
हा ना,
तुला वाईट वाटत काय माझ्या?
मला थोडं जरा वाईटच वाटत आहे राव तुपल्या विषयी जरा.
हा का?
हा
हा ना बघ आता काय सांगू तुला, चल पुढं गेल्यावर सांगू.
चाल
चल
चाल,
ए, थांब इथं बस जरा वेळ. मी आहे ना लय दमले गड्या आता.
बैस बैस भाऊ बैस, दमली तू ग- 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 खरंच दमली राव. हा
हा मग एवढी बॅग आणि तीन घेऊन चलत आले एवढं लांब.
सगळेच कपडे आणले का आता?
नाही रे बाबा, थोडेच आणले दोन चार दिवसापुरतं.
बाकीचे तिथे ठेवले का?
हा, मग काय करतो, सासू काय पूर्ण थोडे आणून देईन मला.
अन मग काय म्हणत होती ना तू?
सासरवास नाही मी.
काय आलं सांगत होती ना मला ती.
अरे काय सांगू आता तुला, माझा नवरा आहे ना, पेतो खातो, परत पत्ते खेळतो, जुगार खेळतो, आणखी त्याला असे बाहेरचे नाद.
हा
आता काय सांगू तुला. त्याच्यात आहे ना माझी एक नणंद आहे बरं का मला, ती भावाकडूनच बोलती.
हा.
परत माझी सासू आहे, ती पण तिच्या पोराकडूनच बोलती. माझ्याकडून बोलायला तिथं कुणीच नाही राहिलं. त्याच्यामुळं काय आहे, मला वाटतं असं दोन दिवस जर आले मी, त्यांना थोडा पश्चाताप होईल की सून नाही आहे, काम कसं करावं का काय. पण काय आहे,
अय अं, तुपला नवरा दारू पितोय?
दारू, अरे दारू तर लय पेतो, सांगायचंच राहिले.
हा?
लय टेन्शन आहे मला, काय सांगू तुला.
हो हो लय दारू पितोय?
लय पेतो आणि पेतो आणि सारखी मला हानमार करतो, धुसफूस करतो, घरात बायको आणि वागीत नाही.
हो हो हो.
आता काय सांगू तुला.
हा का?
हा.
जाऊ दे ना मग, दिन सोडून त्याला.
अरे मस्त पण विचार येतो रे कधी कधी, पण कसं आहे ना, शेवटी बापाने दिलंय करून म्हणून निभावं लागत संसार.
हे असं कुठं असं असतंय का?
मस्त नसतं, पण काय करतो आता.
हा
मला असं वाटतं इकडं आल्यावर त्यांना पश्चाताप येईल, पण याच्या आधी पण मी किती वेळा आले तुला माहिती आहे ना, पण त्यांना कशाचा काय पस्तावा येतोय.
हा ना.
नाही ना, आत्तापर्यंत नाही आला त्यांना पस्तावा. असं वाटतंय मला यावा त्यांना पश्चाताप आणि नवऱ्याने नीट राहावा. नका का नणंद आणि सासू नीट राहीना, पण तरी नवऱ्याने नीट राहिला म्हणजे नवरा जर बायकोच्या पाठीमागं जर खंबीर असला तर कोणाची टप्पर नाही ना सासूरवाडीत की आहे ना पोरीला छळ करायचा, कुठं काय करायचं.
हा बरोबर आहे तो आहे बोल.
मग
जाऊ दे ती त्याला सोडून, मी आहे खंबीर तो आहे पाठीशी.
मी आहे म्हणजे हा हा गावातला एक हे म्हणून ना.
हा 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 हा. सुख के सब साथी, दुख में ना कोई, मेरे राम मेरे राम, सुख के सब साथी, दुख में ना कोई.
दुःख मे काय नाही, तसं काय नाही रे, वरचा पक्का आहे तो. सगळं एका दिवशी ना सगळं नीट करीन माझं आणि सुईला लावीन. आणि तसे पण माझे वडील, माझी आजी, माझी आई हाय आहेत माझ्या पाठीशी, ते पण देतात मला सहारा. इकडं आल्याच्या नंतर ते मस्त म्हणतात, तुला काय करायचं नसलं नांदायचं तर नको हे करू, कशाला त्रास सहन करती. पण माझं काय ना, मला बघवत नाही त्यांचं असं. त्यांना चार लोक गावात नाव ठेवते ते मग मला नाही दाखवायचं, त्याच्यामुळं मी परत जात असते.
हा का?
हम्म.
हा.
बरं चला आता कवर इथं बसायचं मग. सांगितले तो का नाही तो आवली हो.
हम्म.
चल घरी, तुला तिथपर्यंत सोडतो मग.
हा चल.
हा चल. ओ तात्या काय करता?
हा काय ना, हे नांगराला जरा पेंट लागलं होतं, ढिल्ल करतोय नांगरायचंय वावर.
हा हा काय बातमी बितमी कळाली का नाही काही?
नाही काय?
नाही.
नाही नाही.
हा ते पांड तात्या नाही का?
हा
हा त्या पांड तात्याची ती पोरगी आली ना घरी, ती निकी.
आली का?
हा अरे ती नांदतच नाही ती. हप्त्यातून आहेत दोन चार वेळेस, दोन चार वेळेस येतीच आहे बापाकडे. लय चॅप्टर दिसत ती.
हा हा हा.
हा लय म्हणजे लय काय नखरेली ती, पाहिली का कशी आहे?
आता काय घरातला असन सासूरवास
कशाचं काय घरातलं ती पोरगीच लय नखरेली ती. तिच्या चालू चुलू करूनच दिसत आहे.
काय आता?
अशी चालू ती ठुणूक ठुणूक ठुणूक. म्हणलं काय ग आली का? म्हणे हा आले ना.
हा हा.
हा नवऱ्याला सोडून आले म्हणली मी.
मग तू काय गावभर डफडं घेऊन येतं तर काय सांगत मग?
हट्टा त्याला पैसे मग घेऊन लगेच येतो तो.
काय भो, तुला तर तेवढंच काम आहे, एखादी कुठं दिसलं का चालूच डफडं.
लय चालू आहे ती चॅप्टर आहे ती लय पोरगी.
नाही आता माय कसं आहे, कामातच लक्ष असतं, मी काय गावात एवढं हिंडत नाही.
तिच्या म्हणजे नवऱ्याकडे त्या सासू सासऱ्याकडे काय चुकी नाही बरं का.
नाही ना?
हा हा अजिबात नाही. ह्या पोरीलाच आहे ना नांदतच नाही.
पोरगी आगाव आहे काय मग?
हा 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 अशीच आहे.
हा हा.
हा आगावाची पोरगी नाही.
बहुतेक मग तसं तर काय कोणी समजा कधी बघावं इकडंच दिसते गावाकडं.
हा येती नुसती अशी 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 चालते भाऊ गावात.
मग नखरे पोरीच्याच अंगी असते बहुतेक, असंच काहीतरी असणार आहे.
हा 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 शंभर टक्के. येऊ येऊ का?
हा हा.
दुसरीकडे सांगा तू गावात चौकड करतो आता. हो हा बर बर.
बर बर चालेल, मला नांगरायला जायचंय, माझ्या मागं उद्योग आहे. आयला गेला काय ना, याला काय आहे, नालायकच आहे, चांगलं लेकरू एखाद्याचं पण मोक्कर बोबाटा करतोय. काय खरं नाही बा त्या बाबड्याचं. चांगल्या पोरीचं वाटोळ करायला बसला यो, नुसता बोबाटा गेलाय कुठेतरी गावात सांगायला, तेवढंच काम आहे त्याला.
काय भावने बोरं काढता काय?
हा हा
बोरं खातात काय? ती गावातली निकी नाही का, ती आली ना ती चमक छल्लो, नवऱ्याने सोडून दिलंय तिला.
हा. हम्म.
हा ते नवरा मग म्हणतो तिला नांद नांद नांद. ही म्हणते अजिबात मला नाही नांदायचं म्हणते. इकडे निघून निघू येते ती, सुकली माहेराला ती.
हम्म.
हो खाल्ले का नाही मग बोर?
हम्म.
किती खाल्ले?
लय खाल्ली.
लय खाल्ले. अरे वा मजा का तर वा.
हा
अरे वा येऊ का पाहुणे?
हा
बोरा खा मग चांगले हो खचखटून.
हा हा. अरे पण त्याची निकी आहे काय तू?
हा हा तेच.
लहानपणी बघितली होती.
हा
तो गावात गेलो होतो मी मग, ते बाबड्या नाही का सारा गावभर करू राहिलाय, ती निकी आली पळून अन नांदात नाही.
हा हा हा. माझा बोबाटा ना सारीकडं माहित देऊन पिटून सोडली.
हा
आत्ता येता नाही पण मी ना ऐकलं एका जणाला बोरी खाली सांगत होता.
हा हा हा.
तर काय करावं त्याच, मला तर खूप.
काय कर, आजीला आणि तुझ्या बापाला त्यात जरा बेत बघाय सांग. अख्ख्या गावात केलंय तिने डांगणवाडा.
हा, आजीला सांगतेच मी, पण आहे ना मला काहीतरी करावं लागणार त्याचं, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
नाही हाय तुझी आजी गरम आहे, त्याचं जरा बेत बघा ना ती घरी गेलो रे ना, सांग आजीला.
हा सांगते.
मी मळ्यात गेलो होतो, तिकडून गावातून येताना बघितलं साऱ्या गावात केलंय तिने.
हा का?
अरे चाललो मी घरी, मग सांग तेवढं आजीला.
बर हा. मी त्याला चांगल्याने सांगायला गेले पण त्याने माझा सारीकडे बोबाटा करून टाकला.
ऐ सोन्या, आवरा ना पटपट. कधी व्हायचं तुमचं? अरे फोन आला बा. हॅलो, हा बोला ना मामी. काय बाबड्या का निकिताच्या कळी लावतोय का? बर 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 बघतो मी त्याच्याकडे बघतो बघतो. बर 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 ते इकडं फिरकतच असतं बरं का. बघतो मी ते आता दिसला का? हा हा, बघतो बघतो. चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. याच्याकडे बघावंच लागतंय. सोन्या, ते बाबड्या आहे ना, त्या निकिता नाही का पाठवता तिची?
बोला. हा हा.
हा, तिच्या कळी लावतोय, काही सांगतोय लोकांना. चल चल धरून आणू आपण. अरे नेमकं आला गाडी घेऊन. हा, त्याला पकडायचं बरं का. हा. ए बाबड्या, इकडे रे.
हो
कमून असतोय काय माहिती तुझ्याकडे?
का काय?
काय माहिती तुझ्याकडे? अरे काय माहिती, एक ठिकाणी ना पैसे वाटी देत, पैसे वाटी देत.
हा हा हा
हा, हे धर रे, धर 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 धर. हा, आण इकडं, आण आण त्याला इकडं, आण आण इकडं.
हा
काय रे, त्या पांडुरंगाची निकिता आहे, तिला तिच्या कशाला कळी लावतो याला त्याला सांगा तू.
हो
हा का रे, एक तर तिचा नवरा तिला त्रास देतो, हा दारू पितो, हा पत्ते खेळतोय, इतर काही नाद आहेत त्याला, हा त्याच्यामुळे ती आपली वाईटून इकडे येते.
हा हा देतोय बरोबर.
हा हे असं करणं चांगलं आहे का?
नाही चांगलं नाही.
मला एक मला एक सांग, तुला याच्यापासून काही फायदा?
नाही, काहीच नाही फायदा मला.
काहीच नाही ना.
हा हा.
मग कायसाठी एखाद्या लेकराचा वाटोळ करतो?
हे काय आता सरपंच राहून राहून आहे ना मला सनग आल्यासारखंच होतं राव.
हा नाही नाही, हे तुझ्यासारखे आहेत ना असे भांडगुळ असतात काही काही बरं का.
हाय हाय.
त्यांना काही त्याच्यापासून फायदा नाही, काही नाही. उगाच ठेच गुल्या करायच्या, कोणाच्या ठेच गुल्या करायच्या, धुणे धुवायचे बा. त्याला काय म्हणते, सरळ धुणे धुवायचे लोकांची. घरचे तुकडे खातो ना, हा बायको कामाला जाते ना, तू नाही कायम करीत, तू नाही करीत, हा तिच्या जीवावर पोट भरतो आणि लोकांच्या उचापात्या करतो.
हा हा. नाही मी नाही करत. हा हा हा.
काय वाटेल करशील का?
आता आ- नाही सरपंच, नाही आता नाही सरपंच, एवढ्या वेळेस माफ करा.
हा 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 कान पकड, कान पकड.
आता मी काय करणार नाही असं काही. हा, कान पकडतो. हा नाही नाही, आज इथून पुढे अजिबात असं करणार नाही.
इथून पुढं असं करायचं नाही. हा नक्की.
नक्की.
आणि जा मग, परत माझ्या कानावर नाही आलं पाहिजे.
नाही नाही सरपंच. हा.
आणि चालेल, ठीक आहे, पळ मग पळ. चल चल रे नालायक सारा.